राष्ट्रवादी Congress चे नेते माजी मंत्री धनंजय मुंडे यांना पुन्हा मंत्रिमंडळात स्थान मिळण्याची शक्यता निर्माण झाली आहे. 6 महिन्यापूर्वी संतोष देशमुख हत्या प्रकरणामुळे अन्न व नागरी पुरवठा खात्यांच्या मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा लागलेल्या मुंडे यांनी काही दिवसांपासून राजकीय बेरोजगार असल्याचं सांगत हाताला काम देण्याचा अर्ज केला आहे. आता त्यांना लवकरच मंत्रिपदाची शपथ मिळण्याची शक्यता आहे. याशिवाय ShivSena शिंदे गटाचे नेते तानाजी सावंत यांनाही मंत्रिमंडळात स्थान मिळण्याची चर्चा राजकीय वर्तुळामध्ये जोर धरू लागली. बीडमधील मस्साजोग येथील सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणामध्ये धनंजय मुंडे यांच्या निकटवर्तीय वाल्मिक कराड यांच्यावरती मकोका अंतर्गत कारवाई झाली होती. या प्रकरणामुळे मुंडे यांना मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा लागला होता. त्यामुळे त्यांचं मंत्रिमंडळात पुनरागमन होईल अशी शक्यता कोणीही गृहीत धरली नव्हती. मात्र आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकाच्या पार्श्वभूमीवर राजकीय समीकरणं बदललेत. जानेवारी 2026 पर्यंत या निवडणुका घेण्याचे सर्वोच्च न्यायालयानं आदेश दिलेत. या निवडणुका 2019च्या विधानसभा निवडणुकांसाठी पायाभरणी ठरणार आहे. त्यामुळे धनंजय मुंडे यांच्यासारख्या प्रभावी नेत्याला मंत्रिमंडळाबाहेर ठेवणं हे राष्ट्रवादी Congress ला परवडणारं नाही, असा निष्कर्ष पक्ष नेतृत्वानं काढल्याचं सूत्रांनी म्हटलंय. उपमुख्यमंत्री आणि राष्ट्रवादी Congress चे नेते ajitpawar यांनी यात पुढाकार घेतला असून मुंडे यांना मंत्रिमंडळात परत आणण्याचा निर्णय हा पक्का झाल्याची माहिती आहे. सूत्रांच्या माहितीनुसार पुढील आठवड्यामध्ये मंत्रिमंडळ विस्तार किंवा फेरबदल होण्याची शक्यता आहे. धनंजय मुंडे यांना मंत्रिमंडळात स्थान देण्यासाठी नरहरी झिरवळ यांना मंत्रिमंडळातून वगळण्याची शक्यता वर्तवली जात आहे. ShivSena शिंदे गटाचे नेते तानाजी सावंत यांचंही मंत्रिमंडळामध्ये पुनरागमन होण्याची शक्यता आहे. eknathshinde मुख्यमंत्री असताना Mahayuti सरकारमध्ये सावंत यांच्याकडे सार्वजनिक आरोग्य कुटुंब कल्याण खात्याची जबाबदारी होती. गेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये भूम परांडा मतदारसंघामधून विजय झाल्यानंतर त्यांनी मंत्रिमंडळात स्थान मिळालं नव्हतं. आता त्यांना मंत्रिमंडळामध्ये स्थान देण्यासाठी एक विद्यमान मंत्र्याला वगळावं लागणार आहे. याबाबत मुख्यमंत्री eknathshinde काय निर्णय घेणार याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. राजकीय समीकरणाचा खेळ आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आणि त्यानंतरच्या विधानसभा निवडणुकीच्या तयारीच्या पार्श्वभूमीवरती Mahayuti त राजकीय समीकरणं वेगानं बदलत आहेत. धनंजय मुंडे आणि तानाजी सावंत यांच्या मंत्रिमंडळातील समावेशामुळे Mahayuti सरकारमधील अंतर्गत गटबाजी आणि समतोल साधण्याचे प्रयत्नही दिसून येत आहेत. या मंत्रिमंडळात फेरबदलामुळे कोणत्या नव्या राजकीय समीकरणांना चालना मिळेल याकडे राजकीय निरीक्षकांचं लक्ष लागलं आहे.